नमस्कार, मी आरोही ओंकार माटे. संस्कृत संस्कृती संवर्धन श्लोक उच्चारण आणि स्पष्टीकरण स्पर्धा या स्पर्धेच्या गटा क्रमांक पाचमधनं मी आहे. आज मी श्रीमद भगवद्गीतेचा सातवा अध्याय म्हणजेच ज्ञान विज्ञान योग या अध्यायातले दोन श्लोकांचं पठण करणार आहे. श्रीमद भगवद्गीतेच्या सातव्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, हे अर्जुना, जे कोणी माझ्या संबंधी भक्तिभावाने किंवा कृष्ण भावना भावित होऊन योगाभ्यास करतील ते मला मजमध्ये आसक्त करून अभ्यास करतील, तेच फक्त मला जाणू शकतील. ते कसे ते तू श्रवण कर. तर आता बघूया श्लोक क्रमांक चार. हरिः ओम. श्री भगवानुवाच. भूमिरापो नलो वायु खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति यं मे भिन्ना प्रकृतिरष्टदा. हरिः ओम. अर्थ: पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी, अहंकार अशी आठ प्रकारे ही प्रकृती विभागलेली आहे. अशी ही माझी प्रकृती आहे. स्पष्टीकरण. श्रीकृष्ण समग्र ऐश्वर्याने परिपूर्ण आहेत आणि या अध्यायात भगवंत आपले ऐश्वर्य कसे प्रकट करतात हे सांगितलेले आहे. आपल्याला श्रीकृष्णाबद्दलची माहिती आहे, जसं की पिवळं पितांबर, डोक्यावरती मुकुट, त्याच्यामध्ये मोरपीस, आजूबाजूला ग्वालगोपाल, नंदलाल वडील, आई यशोदा मैया वगैरे. परंतु हे कृष्ण नक्की कोण आहेत, हे कुठे असतो हा कृष्ण, हे जाणायचं आहे आपल्याला. हे मूळ तत्व कृष्णाचं काय आहे हे जाणण्याची मुख्य आवश्यकता आहे. तर श्रीकृष्णाच्या ब्रह्मरूप तत्वाचे विश्लेषण याप्रमाणे आहे. भगवंताच्या भौतिक शक्ती याला प्रकृती असे म्हणतात. प्राकृत सृष्टीकरिता भगवान श्रीकृष्णाच्या विभूती या श्री विष्णूच्या तीन रूपांमध्ये धारण करतात. पहिलं रूप म्हणजे महाविष्णू, जे एकंदरच महत्तत्व नावाच्या शक्तीला निर्माण करते. दुसरे रूप हे गर्भोदकशायी विष्णू. या रूपाचा प्रवेश सर्व विश्वामध्ये होतो, त्यामुळेच विविधता निर्माण होते. आणि तिसरे रूप हे क्षीरोदकशायी विष्णू म्हणजेच परमात्मा, जे संपूर्ण ब्रह्मांडात सर्वव्याप्त असते, जे प्रत्येक अणुरेणूत असते. ज्या कोणी माणसाला, ज्या मनुष्याला श्री विष्णूची ही तिन्ही रूपे माहिती आहेत तो सांसारिक बंधापासून मुक्त होऊ शकतो. श्रीकृष्णाने सांगितल्याप्रमाणे आठ प्रकारच्या प्रकृती आहेत. यापैकी पहिल्या पाच म्हणजेच पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू आणि आकाश ही स्थूल सृष्टी आहे. या सृष्टीमध्ये शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे पाच इंद्रिय समाविष्ट आहेत. बाकीच्या प्रकृती म्हणायच्या तर मन, बुद्धी आणि अहंकार. आता मन म्हणजे काय, तर ह्या मनमध्ये विचार, भावना आणि वर्तणूक समाविष्ट आहेत. बुद्धी म्हणजे काय, तर सामान्य बुद्धी आणि विशेष बुद्धी. सामान्य बुद्धी ही फक्त माहिती असते आपल्याला. जेव्हा विशेष बुद्धी म्हणजे काय, तर विवेक बुद्धी. चांगलं काय वाईट काय हे सर्व जाणून घ्यायची बुद्धी ही विवेक बुद्धी असते. आणि तिसरा अहंकार, मी, माझेपण हे सर्व म्हणणं, मा माझं घर, माझा पैसा हे सर्व म्हणणं हे अहंकार असतो. अशी ही सारी तत्वे मूळची श्रीकृष्णाच्या शक्तीपासूनच उत्पन्न होतात. परंतु अल्पज्ञ लोकांना श्रीकृष्णच सर्व कारणांचे कारण आहेत यांचे ज्ञान नाही. आता बघूया दुसरा श्लोक, श्लोक क्रमांक नऊ. हरिः ओम पुण्यो गंधः पृथिव्यां च तेजश्चास्मि विभावसौ जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु. हरिः ओम. अर्थ, पृथ्वीच्या ठिकाणी मूळचा सुवास मी आहे व अग्निमधले तेज उष्णता मी आहे. मी सर्व जीवांची जीवनशक्ती आहे आणि सर्व तपस्व्यांमधले तपसुद्धा मी आहे. स्पष्टीकरण, या श्लोकमध्ये भगवंत म्हणतात की प्रत्येक क्रियामध्ये मी समाविष्ट आहे. कसं ते आपण पाहूया. पुण्य, पुण्योगंध, हा पुण्य हे मूळचं पवित्र रूपात असतं. भौतिक जगतात प्रत्येक पदार्थाला मूळचा एक गंध असतो <clears throat> किंवा सुगंध असतो. उदाहरणार्थ फूल, पृथ्वी, वायू इत्यादी गोष्टींना गंध असतो. हा मूळचा गंध म्हणजेच श्रीकृष्णाचे रूप होय.
तसेच प्रत्येक पदार्थाला त्याची मूळची रुची असते आणि ही रुची रसायनांच्या मिश्रणाने बदलता येते. यावरून हे सिद्ध होते की प्रत्येक मूळ पदार्थाला काहीतरी गंध, काहीतरी सुवास आणि काहीतरी रुची असते. ही प्रत्येक गोष्ट श्रीकृष्णमय असते. आता विभावसू. विभावसू शब्दाचा अर्थ आहे अग्नी. तर अग्नीचा उपयोग आपण कोणत्या रूपात करतो? आपण स्वयंपाकघरात अग्नीच्या मदतीने अन्न शिजवतो, अग्नीच्या मदतीने कारखाने चालवतो. अजून आयुर्वेदात म्हटल्याप्रमाणे जर अपचनाची क्रिया होत असेल तर अपचनासाठी कोण जबाबदार आहे? पोटातला अग्नी जेव्हा मंदावतो तेव्हा अपचन होते. याचाच अर्थ असा की चांगल्या पचनाकरिता पोटातला अग्नी प्रज्वलित झाला पाहिजे. आता हा अग्नी आणि त्याचं तेज, अग्नीची उष्णता हे सर्व श्रीकृष्णाचंच रूप आहे. अजून भगवंत म्हणतात मनुष्याची जीवनशक्ती सुद्धा मीच आहे. म्हणजे काय, तर हृदयाचा ठोका आपल्या आप चालू राहणं, श्वासाचं श्वासोच्छवासाची क्रिया आपोआप चालू राहणं हे सुद्धा श्रीकृष्णाच्याच नियंत्रणात असतं. तर तपस्वी यांचे ध्यान तथा तप सुद्धा कृष्णमयच आहे. हे सर्वी ही सर्वे कृष्णाची रूपं आहेत. या प्रकारे कृष्ण भावना ही प्रत्येक क्षेत्रात क्रियाशील असते. धन्यवाद.